शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. मुंबई येथे पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तसेच आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 4700 कोटी रुपयांचा निधी अतिवृष्टी, नमो शेतकरी योजना आणि पीक विमा योजना या ठिकाणी पैसे देऊन मंजूर केला आहे. आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आणि अतिवृष्टी आणि नमो शेतकरी योजनेचे या तिन्ही योजनेचे पैसे बँक खात्यावरती वितरित होणार आहे, असं मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकारांना बोलताना आताच माहिती सांगून टाकली आहे. ते तुम्ही सुद्धा ऐकलेलं आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांनी तसेच प्रत्येक शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये आणि या ठिकाणी अतिवृष्टीचे 15,000 रुपये आणि पीक विम्याचे 18,000 रुपये हे पैसे मंजूर करण्यात आले. तसेच आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे या बघा आता अतिवृष्टी जास्त झालेली आहे या पावसामुळे, त्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यांना कमी पैसे मिळालेत, त्यांना 15,000 रुपये हेक्टरी अनुदान देण्यात येणार आहे. या ठिकाणी आज मुंबई येथे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे पैसे सर्व मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना टोटल या 12 जिल्ह्यांमध्ये 17,000 रुपये बँकेच्या खात्यावरती मार्ग अखेर मोकळा झाला. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वाटत असेल की इतक्या दिवस आम्हाला वाट का पाहायला लावली, त्याचं कारण सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. गेल्या मागच्या 15 दिवसामध्ये आता मतदानाच्या पूर्वी आचारसंहिता सुरू होती आणि शेतकऱ्यांच्या अर्जाची फेरपडताळणी सुरू होती. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता थांबवला होता. PM किसान योजनेचा हप्ता फक्त तुम्हाला केंद्राकडून देण्यात आला होता. त्यामुळे आता तुम्हाला नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना आणि अतिवृष्टी या सर्व गोष्टींचे, म्हणजे अतिवृष्टी झालेली, पीक विमा हे सर्व पैसे तुम्हाला आजपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे, असं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.